डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची विटंबना व संविधानाचा अवमान करणाऱ्यांवर कठोर कारवाई करा बिरसा मागणी परभणी येथे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचे व संविधानाचे अवमान करणाऱ्यांवर कठोर कारवाई करा अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली या मागणीचे निवेदन तहसीलदार शहादा जिल्हा यांना देण्यात आले यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा राज्याध्यक्ष गोपाल भंडारी जिल्हा प्रसिद्धी प्रमुख जालिंदर पावरा आदी कार्यकर्ते उपस्थित होते परभणी येथे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची व संविधानाची काही समाजकंटकांनी विटंबना केली आहे व जाती जाती तेढ निर्माण करण्याचे काम केले आहे या घटनेचा आम्ही बिरसा फायटर्स संघटनेकडून जाहीर निषेध व्यक्त करतो समाजात द्वेष पसरविणाऱ्या अशा समाजकंटकांवर कठोर कारवाई करून शिक्षा झाली पाहिजे तसेच अशा विकृत मानसिकतेच्या लोकांना वाचविण्यासाठी काही सत्ताधारी लोकप्रतिनिधी मदत करतात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची विटंबना व संविधानाचा अवमान समजता आदिवासी व आंबेडकरी जनता तसेच संविधानावर प्रेम करणारे नागरिक कधीच खपवून घेणार नाहीत कट कारस्थान रचून जशी अजमेरला दंगल भडकवली तशीच दंगल या समाजकंटकांना महाराष्ट्रात भडकवायची आहे तसेच दलितांच्या अटकेची आणि दलित वस्तीवर सुरू असलेल्या कोंबिंग ऑपरेशन तात्काळ थांबवावे तसेच दलित बांधवांवर दाखल झालेले गुन्हे मागे घेण्यात यावे तरी परभणी येथे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची विटंबना व संविधानाचा अवमान करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात यावी अन्यथा बिरसा फायटर्स संघटनेकडून राज्यभर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल याची नोंद घ्यावी असा आंदोलनाचा इशारा सरकारला बिरसा फायटर्स संघटनेकडून देण्यात आला आहे परभणी येथे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची विटंबना करणाऱ्या व संविधानाचा अवमान करणाऱ्या समाजकंटांवरती कडक कारवाई करण्यात यावी या मागणीचं निवेदन आज आम्ही मान्य तहसीलदार शहादा जिल्हा नंदुरबार यांना दिलेलं आहे परभणी येथे ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारताचं संविधान लिहिलं आणि त्या संविधानाच्या आधारे संपूर्ण भारत देशाचा कारभार चालतो त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची विटंबना आणि संविधानाचा अवमान हा आम्ही आदिवासी समाज कदाबी खपवून घेणार नाही हे जे समाजकंटकात आहेत हे जाती जातीमध्ये तेड निर्माण करण्याचं काम करत आहेत जातीमध्ये समाजामध्ये द्वेष पसरवण्याचं हे काम करत आहेत म्हणून या समाजकंटकांवरती कडक कारवाई करण्यात यावी अशी आमची मागणी आहे आणि याचा विरोध करण्यासाठी ज्या दलित आदिवासी बांधवांनी या विरोधामध्ये आवाज उठवला त्यांच्यावरती खोटे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत ते गुन्हे तात्काळ मागे घेण्यात यावेत अशी सुद्धा आमची मागणी आहे आणि संविधानाचा अवमान करणाऱ्या आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची विटंबना करणाऱ्या या समाज कंटकांचा आम्ही जाहीर निषेध व्यक्त करतो जय विरसा जय आदिवासी जय संविधान महाराष्ट्र साठी पंकज जाहिरे शहादा नंदुरबार